हे हॅलो हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवणार आहेत मठाची उसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर तेल तापल्यावर थोडं जिरं आणि कट केलेला लसूण टाकून घेतला आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकून घेतला आहे. कांद्याला चांगल्या प्रकारे मी तेलामध्ये परतून घेत आहे कमी गॅसवर. त्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला आहे. नंतर कच्चे शेंगदाणेही टाकून घेतले आहे. सो त्याला एकजीव करून घेते चांगल्या प्रकारे. त्यानंतर फ्रेंड मी बारीक कट केलेले टोमॅटोही टाकून घेत आहे. टोमॅटोलाही चांगल्या प्रकारे मऊसूत करून घेत आहे. त्यानंतर मी थोडासा हिंग टाकून घेतला आहे. त्यानंतर लाल मसाला, धना पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतली आहे. मसाल्यांनाही चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घेत आहे. त्यानंतर मी जी मठ भिजत ठेवले होते तेही टाकून घेत आहे. मठालाही चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी अगदी सिंपल आहे आणि खूप इझी पण आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते. त्यानंतर थोडं पाणी टाकून घेत आहे, because मला थोडी ग्रेव्ही ठेवायची भाजीमध्ये. सो तुम्ही कोरडीही उसळ बनवू शकता. मठ चांगल्या प्रकारे शिजून झाले आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचा थोडा कूट टाकून घेतला आहे. ऑलमोस्ट माझी रेसिपी रेडी झाली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.